नाशिककरांचं प्रेम कसं भेटलंय?
हो, लय प्रेम.
छोट्या ड्रायव्हर आलाय हा, छोट खूप प्रेम.
नाही नाही, खरंच प्रेम आहे. म्हणजे बैला होते सगळं होतं, प्रेम खरंच आहे. परत बैल तिकडून नेऊन बांधला.
6 महिन्यानंतर बकासूरच्या गाडीवर बसलाय, काय फरक जाणवला का गाडी चालवता? शेठ चव्हाण आहेत बादशाह बैलाचे मालक, ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहतो. बादशाह पळायला कसा आहे?
बैल एक नंबर आहे आपला. गेल्या वेळेस मुळशीत गाडी राहिली होती.
सांगशील, किती दिवसांना तू आज बकासूरच्या गाडीवरती बसला?
ते 4-5 महिन्यानंतर.
4-5 महिन्यानंतर. काय कसं वाटलं? आणि त्यात पैरेकरी पण दुसरा होता, म्हणजे आज नवीन पैरेकरी होता, त्यामुळे जोडी पळवताना काय अडचण वाटली का?
आता यांचा पायरा झाला प्रेमापोटी.
हा
दोन्ही बैल एकाच खांदाचे आहेत.
हा
त्यात पण नशिबाने साथ दिली आणि कुठं सक्सेस झालो आज.
सक्सेस झाला. आज तिसरा क्रमांक पटकावलाय, कसा आनंद आहे?
आनंद आहे.
बकासूर पहिल्या
बकासूर बकासूर म्हणलं की आनंद हा घरीच ठरलेला असतो.
होय, गुलाल फिक्स आहे.
तिथं गुलाला फिक्सच आहे. बैलाला नाराज कधीच केलं ना, आजपर्यंत नाही केलं कधीच नाही.
बर, नाही केलं. आणि विशेष म्हणजे आज मैदान कसं होतं पळायला?
सकाळी आम्ही ज्यावेळेस आलो ना अड्ड्यात, त्याचा अपेक्षा नव्हती होईल म्हणून, पण झालं.
हा हा झालं मैदान.
अड्ड्यात बैल देव आलता ना हो.
आणि बादशाह कसा आहे पळायला?
बैल चांगला पळतो.
कसा आहे? पहिल्यांदाच बादशाहच्या गाडीवरती तू बसला,
पहिल्याचा पहिला चांगला पळतो, म्हणजे एक नंबर बैल पळतो.
एक नंबर पळतोय. बर, नाशिककरांचं प्रेम कसं भेटलंय?
100% भविष्यातला तो उभा तारा आहे. अहो लय प्रेम.
छोट्या ड्रायव्हर आलाय हा, छोट खूप प्रेम.
नाही नाही, खरंच प्रेम आहे. म्हणजे बैला होते सगळं होतं, प्रेम खरंच आहे. आज नाही की बैल सकाळी आणला आम्ही गटाला पळवायला, ते बी नाही का फॅन्स फॉलोअर्स गोळा झाले, पण बाजूसारखा म्हणजे सारखं होते.
हा हा बर बर
असं आरएल कारण आहे. परत बैल गट पास केला की नेऊन बांधला, परत सेमीला आणला, परत सेमीला इकडे नेऊन बांधला, परत फायनल आणला, फायनल केला परत बैल तिकडे नेऊन बांधला.
हा बरं. 6 महिन्यानंतर बकासूरच्या गाडीवर बसलाय, काय फरक जाणवला का गाडी चालवताना?
तो काय देव, त्याला स्पीड कमीच होऊ शकत नाही.
होय, हा वा, स्पीड कमी होऊ शकत नाही.
त्याचं स्पीड वाढेल पण कमी होऊ शकत नाही.
खूप खूप धन्यवाद छोट्या ड्रायव्हर. सुदाम शेठ चव्हाण आहेत बादशाह बैलाचे मालक, ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो की नक्की बादशाह कोणाचा आहे. तर दादा तुमचा परिचय द्या, पूर्ण नाव सांगा आणि गाव कुठलं?
माझं नाव सुधा मारून चव्हाण.
हा, आणि गाव कुठलं?
आमचं गाव उजनी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हा, ओझरच आहेत तुम्ही. बरं बरं. बादशाह कुठली खरेदी आहे दादा?
बादशाह ही आमची संगमनेरमधली खरेदी आहे.
बरं बरं. किती वर्षापासून तुमच्याकडे आता? किती दिवस?
हा 1.5 वर्ष झाले आमच्या.
1.5 वर्षापासून आहे. कुठून घेतला होता?
हा बैल आम्ही संगमनेरमधून.
पहिल्यांदाच बकासूरच्या बरोबर पळाला, वा, काय वाटलं होतं? पायरा झाला होता त्यावेळेस काय वाटत होतं तुम्हाला?
नाही नाही, पैरा झाला म्हणजे सगळ्यात म्हणजे नियोजन म्हणजे आप्पा गोरे आणि जयेश पाटील आणि हे सगळं प्रेमापोटी झालेलं सगळं हे आहे.
हा हा, प्रेमापोटीच.
आणि प्रेमापोटी हा बैल आलेला आहे आणि महादेवाचं दर्शन आपल्या नाशिक भागात झालं हेच आपल्यासाठी भरपूर काही आहे.
हा, कशी पळाली जोडी, कशी पळाली?
अतिशय सुंदर पळाली आणि आमचं भाग्य एवढं की महादेवाच्या नंदीच्या गळ्यात आम्हाला पळायला भेटलं, हे खूप मोठं नाशिककरांचं भाग्य.
हा, बकासूरवरचं फॅन्सचं प्रेम बघितल्यानंतर काय वाटलं?
अतिशय सुंदर फॅन फॉलो एवढा की जेवढी आहे नाशिकची पब्लिक आणि जी साताऱ्याचे पब्लिक सुद्धा हैराण झाली की बकासूरचे फॅन किती आहेत.
हा हा, मला एक जण म्हणला होता नाशिकची पब्लिक आज बकासूरसाठी दिवाणी झाली, खरं का?
खूप दिवाणी झाली होती, इतकी दिवाणी झाली होती का साताऱ्यावाल्यांना परेशान झालं होतं, ही पब्लिक तरी किती आहे.
हो. <laughs> एक मोठं नामांकित मैदान पार पाडावं त्या पद्धतीने मैदान पार पडलं का?
नक्की मैदान खूप चांगलं पार पडलं आणि आपले नियोजनाचे बादशाह आप्पा गोरे यांनी आपल्याला नियोजन करून दिलं होतं.
हां हा पगोर आहे.
आपला मोठा सोन्या जय शेठ पाटील यांनी हा बैल आपल्याला प्रेमापोटी दिलेला आहे.
हां हां
मोहित शेठ यांच्या घरातले संबंध असल्यामुळे तर त्यांनी आप्पांनी आपल्याला दिल्यामुळे त्यांचा आप्पाचा पण खूप खूप आभार.
हां हां परत आम्हाला बकासूर बरोबर पळताना दिसताल का तुम्ही?
नक्की भविष्यात आम्ही विचार करू नक्की पळायचा.
आणि आज गाडी कशी चालवली?
एकदम सुंदर छोट्या ड्रायव्हर तर काय आता त्याच्यावर असं एकदम मित्रासारखं संबंध झाले आणि अचानक आणि आप्पांनी एवढं चांगलं हे केल्यामुळे खूप बरं वाटलं आम्हाला.
संबंध आहे. बर. आप्पा कसं काय आजचं कसा काय आनंद आहे आप्पा आजचा?
आनंद म्हणण्यापेक्षा कसं आहे, मामांचे उपकार आणि आभार मानावे लागतील, कारण की मामाने एका शब्दावर बैल दिला.
हां
कारण की आज 400 किलोमीटर प्रवास करून आज या ठिकाणी मोहिल शेठ आणि वैमामा असतील आणि साळुंकी मामा असतील यांनी एका शब्दावरती बैल दिला आणि छोट्या एका शब्दावर मुंबईतनं काल दिवसभर तिथं कंटाळून रात्रभर प्रवास करून पावसात भिजत भिजत सकाळी म्हणजे शेठ त्याला सकाळी घेऊन आले 6 वाजता, एक तासभर फक्त छोट्या झोपला असेल जास्तीत जास्त.
बर बर.
आणि मनापासून मामाचे आभार आणि मोहिल शेठ आणि वैभव असतील त्यांचे आभार मानावे लागतील. आणि
बकासूर ज्या पद्धतीने नवीन चेहरा घेऊन मैदानात आणि नवीन चेहरा उजेडात आणतो ते खरंच आज सत्यात म्हणजे सगळे अनुभवत आहेत का?
100% बैलाला गती भरपूर आहे बादशाला आणि येणाऱ्या काळात पण बैल तुम्हाला एक नंबरच्या पायऱ्यात पळताना तुम्हाला बघायला भेटेल, कारण बैलाला स्पीड पण भरपूर आहे आणि स्पीड भरपूर असल्यामुळेच आज आपण बकासूरच्या आपण गळ्यात त्या बैलाला टाकलं होतं आणि बकासूर आपल्यासाठी देवच आहे आणि आज त्या देवाच्या गळ्यात बादशाला पळायला भेटलं आणि त्याच्यामुळं आज या ठिकाणी फायनल आणि 3 नंबरचा मानकरी आपल्याला पाहायला मिळाला.
हां, देवच आहे. आता आपल्या समोर गणेश दादा आहेत. गणेश दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने आज बकासूरची आणि बादशाची जोडी पळाली?
अतिशय आनंद झाला आज. माझी खूप इच्छा होती की आमच्या मैदानात, आमच्या संबंध नाशिक जिल्ह्यामध्ये बकासूर एकदा येऊन गेला होता. आपल्या उत्तर महाराष्ट्र युवा उत्तर महाराष्ट्र केसरीमध्ये हा बकासूर यावं म्हणून माझं वारंवार जयेश शेठ असेल, मोहिल शेठ असतील, सुदाम शेठ असतील, प्रामुख्याने सुदाम शेठचे त्या ठिकाणी आपल्याला आभार मानावे लागतील की त्यांच्यामुळे आज या ठिकाणी आपल्या मैदानात बकासूर त्या ठिकाणी दाखल झाला आणि अतिशय आमच्या तालुक्यात नव्हे तर संबंध नाशिक जिल्ह्याला त्या ठिकाणी बकासूर आपल्याला बघायला भेटला.
अतिशय सुंदर मैदान केलं. कशा पद्धतीने तुम्हाला मैदान हे संपन्न करण्यासाठी कुणी कुणी कशा पद्धतीने सहकार्य केलं?
सर्वांनीच प्रथमतः आलेले सर्व बैलगाडा मालक असतील, सर्वांनी त्या ठिकाणी अतिशय आपली काळजी करत त्या ठिकाणी सकाळी पाऊस पडला तरी त्या गोष्टीचं गांभीर्य न घेता त्या ठिकाणी आपले बैल पळवलीत. त्यानंतर आमचे बापू धनावडे असतील, सुट्टी मेकर ते असतील, त्याच्यानंतर आपले समालोचक असतील, पैलवान जे, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे संबंध पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव चालतं बैलगाडी क्षेत्रामध्ये, बैलगाडी क्षेत्रात लोक त्यांना ऐकतात, असे आमचे मार्गदर्शक पैलवान विलास आप्पा देशमुख हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे मैदान हे 100% होणार हे महाराष्ट्राला माहितीच होतं.
चालतंय, खूप खूप धन्यवाद दादा.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपले सुद्धा
आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राला नाशिकमध्ये भव्य दिव्य असं मोठं मैदान पाहिलं.
भव्य, मी आजच तुम्हाला जाहीर करतो की पाऊस संपल्यानंतर आम्ही अत्यंत मोठं या ठिकाणी अत्यंत मोठं मैदान त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत.
चालतंय, खूप खूप धन्यवाद दादा.
धन्यवाद. आपण या ठिकाणी खूप खूप एवढ्या लांबून या ठिकाणी आलात, आपलं सुद्धा त्या ठिकाणी खूप खूप धन्यवाद.
आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळेत. मोहिल शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या विषयी, आज कशा पद्धतीने आयोजकांनी मैदान संपन्न केलं?
एक नंबर मैदान झालं आज नाही का, एकदम रिक्सर आणि लय कमी वेळात चांगलं मैदान झालं.
अजून आज पायरा कसा करण्यात आला होता?
हे पायरा आधीच झाला होता, आपले मित्र आहे राहुल आप्पा गोरे, त्यांच्या नियोजनात झाला होता.
बर, हा, बर बर. आता आगामी नियोजन काय असणार आहे बकासूरचं?
आता काय यार पावसामुळे मैदान कॅन्सल व्हायला लागलं, त्यामुळे बघू आता घरी गेलं मामांनी काय नियोजन केलं अजून माहिती नाही.
कशी पळाली आज जोडी?
चांगली पळाली.
अजून काय सांगाल, आज कशा पद्धतीनं मैदानामध्ये आज फॅन्सने तुमच्यावरती प्रेमाचा वर्षाव केलाय?
नाही
बकासूरची जागा दोनदा तीनदा बदलायला लागली.
नाही, बकासूर एकाच ठिकाणी बांधला होता, फक्त लांब बांधला होता, तिकडून बैल भरून डायरेक्ट टेम्पो आणून फाटे उतरवत होतो.
हा, पण दोनदा तीनदा जाय करायला लागलंच.
हो, करायला लागलं.
काय सांगाल फॅन्सच्या विषयी, काय सांगाल?
नाही काय होतं, बैलाला 3 फेरे पळायचे असतात, तेवढा लांबून प्रवास करून यायचा, तर त्याला थोडा कुठेतरी विश्रांती भेटली पाहिजे, त्यासाठी फक्त बैल लांब नेऊन बांधला होता, कारण का पब्लिक आले की तो लगेच उठतो, जास्त वेळ बसत नाही.
हा हा, बर. आज गाडी कशी चालवली?
त्या छोट्या ड्रायव्हरचा काय विषय आहे का?
मग हे पळायला कसा आहे, बादशाह पळायला कसा आहे?
बैल एक नंबर आहे आपला. गेल्या वेळेस मुळशीत गाडी राहिली होती साम्राज्याची आणि त्याची, तेव्हाच आपण त्याचा पळ बघितला होता आणि चांगला पळ आहे एकदम.
हा हा. आणि त्याचबरोबर त्याच्या जोडीला दुसरं म्हणजे आज मोठा सोन्या होता. मोठा सोन्या आणि बकासूर बराच वेळ एकत्र होते एकाच.
हो, त्याचा सत्कार होता, सेलिब्रिटी म्हणून आला होता, त्यामुळे ते एकाच ठिकाणी बैल बांधली होती दोन्ही पण.
हा, बरं, चालतंय. खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि लवकरच आपल्याला बकासूर दुसऱ्या मैदानात दिसेल पळताना.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.